सो मित्रांनो, आता काही क्षणांमध्येच इथे आता जय जवान गोविंदा पथक येणार आहे. सो गेल्या वर्षीचा त्यांचा रेकॉर्ड आहे, त्यांनी 9 थरांचा थर रचला होता आणि ह्या वर्षी त्यांचा ते 10 थर एकूण रचणार आहेत. So let's see. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी पाऊस पण प्रचंड पडतोय आणि जर म्हणजे एवढ्या पावसामध्ये एवढे 10 थर रचणं म्हणजे नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे, पण बघूया.
जय जवान गोविंदा पथकाचं मनपूर्वक स्वागत.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी ना जय जवानचा दहीहंडीचा थर रचण्याचा आता प्रयत्न सुरू होणार आहे. आपल्या सर्वांचंच आवडतंय. सो मित्रांनो, इथे आता जय जवान थर रचण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि दहीहंडी बघू शकता किती उंच आहे. बघूया. हा जय जवान मित्रमंडळ आहे ज्यांचं थर रचण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आवाज करू नका, विनंती, आवाज करू नका कोणी.
जय जवान मित्रमंडळ आहे. कडक थर रचतायत. अरे वा, एकदम भारी थर रचण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आवाज नको, आवाज नको, शांत शांत शांत.
10 थर रचण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांचा. यावर्षी ते 10 थर रचणार आहेत.
सावकाश, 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 सावकाश. हरकत नाही, सावकाश. हरकत नाही, हरकत नाही. सावकाश, काही हरकत नाही, सावकाश.
पाणी द्या, पाणी द्या, इथनं पाणी द्या, पाणी द्या, पाणी पाणी इधर से दो, पाणी पाणी. थांबूया. हो, जरा ऍक्शन रिप्ले बघा.
खाली हो ना, खाली हो ना.
9. स्लो मोशन करा, स्लो मोशन करा. 9. आपण टोनीला जाहीर करायला सांगू. Tony, what do you think? Was it Deskaragan?
Tony कशाला, आम्ही सांगतोय ना.
बघा, थोडं कन्फ्युजन जरी झाला असेल तरी हा मंडळ माझा आहे. माझ्यावर तुम्ही लोकांनी आरोप केलेला नाही. ऐका, तुम्ही लोकांनी आरोप माझ्यावर केलेला नाही. लोकांनी सरनाईक परिवार आणि जय जवानचं जे नातं आहे ते नातं खराब करण्यासाठी राजकारण केलंय. पण सरनाईक साहब का दिल बडा है. जय जवान यशस्वी 10 थर लावलेला आहे.
तसं सगळ्या जय जवानवाल्यांचा आवाज एकत्र मला ऐकायला आला पाहिजे. आपण जय जवान किती थर रचले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. पण एक मला सांगा, जय जवान, एक सांगा, हा मैदान कोणाचा आहे? तुम्ही हक्काने सांगा.
सो मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी जय जवान गोविंदा पथकाचा 10 थरारक थर रचण्याचा विश्वविक्रम त्यांच्याकडून नोंदवण्यात आलेला आहे आणि स्टेज शेअर करताना जय जवान गोविंदा पथक तुम्ही बघू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे थरारक एकदम कडक 10 थर लावून जय जवान गोविंदा पथकाने विश्वविक्रम केलेला आहे या ठिकाणी आणि स्टेजवरती शेवटी डान्स करून म्हणजे ते आपला आनंद व्यक्त करत आहेत.